नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑफिसर विशाल जगताप या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण मित्रांनो हे बघणार आहे की जर तुमचा Commerce background असेल तर तुम्ही बँकिंगची एक्झाम देऊ शकता का, है ना. हा प्रश्न खरंच खूप विद्यार्थ्यांना आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये आपण संपूर्ण माहिती बघणार आहे मित्रांनो. जो करिअर गाईड असेल है ना, म्हणजे कॉमर्स कॉम्पिटेटिव्ह स्टुडंट ज्यांनी म्हणजे ज्यांचं BCom झालं आहे किंवा ज्यांचा Commerce background आहे आणि अशा विद्यार्थ्यांना बँकमध्ये जॉब लागेल का किंवा त्याचा अभ्यास काय असतो किंवा काय अभ्यास करावा लागेल. सगळ्या म्हणजे भरपूर विद्यार्थ्यांचा अशी क्वेरी आहे की सर खूप अवघड असतं वगैरे वगैरे. ह्या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की ॲक्च्युली काय आहे आणि कसं तुम्हाला लाईफमध्ये पुढं जायचं आहे किंवा कसं तुम्हाला बँकिंग सेक्टरमध्ये जायचं आहे. तर बघा, हा व्हिडिओ तुमच्यासाठी जर नवीन असेल किंवा हा चॅनल तुमच्यासाठी जर नवीन असेल तर आपल्या चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून काय होईल तुम्हाला अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील मित्रांनो. आणि एक लाईक नक्की करा मित्रांनो. आणि काही डाऊट वाटला तर कमेंटमध्ये नक्की विचारा, काही डाऊट वाटला तर कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि माझ्या म्हणजे मी तुमच्यासाठी एवढे मित्रांनो एफर्ट्स वगैरे करतोय तर त्याच्यासाठी फक्त एक लाईक मी मागतोय मित्रांनो, तर एक लाईक नक्की करा. बघा, जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट मुद्द्याला येऊयात. म्हणजेच काय, तर Commerce student आहेत तर ते बँकिंग करू शकतात का? आता सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे ते आपण डिस्कस करूया, पण सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी बँकिंगबद्दल जाणून घेऊया की काय काय असतं याच्यामध्ये. तर बघा, कोणत्या कोणत्या बँकच्या जागा सुटतात. तर बघा याच्यामध्ये काय बघा, पब्लिक सेक्टर बँक आहेत, म्हणजे त्याच्यात SBI आहेत, PNB आहे, बँक ऑफ बडोदा आहे आणि बाकी पण आहेत मित्रांनो, जे की IBPS घेतं, आहे ना. म्हणजे सर्व बँका ज्या नॅशनलाइज बँक आहेत त्या सर्व बँकांची एक्झाम हे IBPS घेत असतं मित्रांनो. तसेच प्रायव्हेट बँकमध्ये आहे बघा, HDFC आहे, ICICI आहे, ॲक्सिस आहे, कोटक आहे आणि अजूनही बरेच आहे. पण ह्या जे नावं मी सांगतो ते जरा चांगल्या लेवलचे आहेत किंवा असंही म्हणू शकतो की ह्या एक्झाम वगैरे कंडक्ट करतात. पुढं आहे बघा, कोऑपरेटिव्ह बँक्स आहे ज्या तुमच्या जिल्हा लेवलच्या असतील. आता बघा, जिल्हा मध्यवर्तीच्या सुटलेल्या आहेत, पुणे जिल्हा मध्यवर्ती असेल किंवा त्याच्या पण एक्झाम आहे, त्याला पण सेम सिलेबस असतो है ना. अर्बन बँक्स असतील. आणि दुसरी गोष्ट रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया याच्या पण मित्रांनो जागा सुटतात, पण त्या एक वर्षातनं दोन वर्षातनं कमी सुटतात, याला कॉम्पिटिशन जास्त असतं, जागा कमी सुटतात है ना. 700, 800, 900, 500 अशा जागा असतात. त्या RBI assistant म्हणून असतात आणि RBI grade B पण असतात. ती ॲपेक्स बँक आहे. तर ह्या झाल्या मित्रांनो बँक की या जागा देतात. आता बघा, मेजर एक्झाम बघूयात की कोणकोणत्या असतात. नंतर तुम्हाला ह्या प्रश्नाचं पण उत्तर देणार आहे मित्रांनो की कॉमर्स विद्यार्थी बँकिंगची एक्झाम देऊ शकतो का, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. बघा, मेजर बँकिंग एक्झाम कोणकोणत्या आहेत हे तर भरपूर विद्यार्थ्यांना माहीत असतं. IBPS clerk आहे किंवा PO आहे, SBI clerk आहे किंवा SBI PO आहे है ना, RRB PO आहे किंवा RRB clerk आहे किंवा RBI assistant किंवा RBI grade B आणि नाबार्डची एक्झाम आहेत मित्रांनो. तसेच कोऑपरेटिव्ह बँक एक्झाम म्हणजेच राज्यस्तरीय भरती या पण आहेत. म्हणजे या भरती 100% होत्यात मित्रांनो आणि वर्षातून जवळपास 7-8 एक्झाम तर 100% असतात. बघा इथंच बघा, ही एक एक्झाम 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9 आणि बाकीचे छोटे मोठे पण एक्झाम येत राहतात मित्रांनो. म्हणजे 7-8 एक्झाम तर पकडून चाला वर्षातनं तुम्हाला येतात. आता पुढं बघा, याचा एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय असतो तर बघा, ग्रॅज्युएशन रिक्वायर असतं आणि Commerce background असेल तर ॲडव्हान्टेज असतो, बरोबर. ग्रॅज्युएशन रिक्वायर्ड असतं, Commerce background असेल तर तुम्ही इंटरव्ह्यूला वगैरे गेला तर तिथं तुम्हाला ॲडव्हान्टेज भेटतं मित्रांनो. तिथं तुम्हाला क्वालिफाय करण्याचे चान्सेस जास्त असतात अदर दॅन जे आर्ट असेल किंवा जे सायन्स असेल किंवा जे इंजिनिअरिंग वगैरे ह्या फॅकल्टीतून आलेले विद्यार्थी असेल त्यांच्यापेक्षा Commerce विद्यार्थ्यांना प्राधान्य असतं. एज लिमिट 20 ते 30 आहे आणि कॅटेगरीनुसार काय असतं त्याला रिलॅक्सेशन पण असतं. त्यामुळं याच्यात काही भ्यायची कारण नाही की सर 30च एज आहे वगैरे वगैरे. तुम्हाला वाढवून पण OBC असेल तर 3 वर्ष, SC ST असेल तर 5 वर्ष, अशा पद्धतीनं ते रिलॅक्सेशन आहे. आता एक्झामचा पॅटर्न काय असतो हे बघा. एक्झामचा पॅटर्न सगळ्यात महत्त्वाचा. प्रिलिम्सला काय येतं हे फिक्सच आहेत बँकिंगसाठी. प्रिलिम्सला काय येतं तर इंग्लिश येतं, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड म्हणजे गणित येतं आणि रिझनिंग येतं. हे तीनच टॉपिक तुम्हाला प्रिलिम्सला बघायला मिळतील. मेन्सला काय येतं तर मेन्सला जनरल अवेअरनेस आपण त्याला म्हणतो, कम्प्युटर असतं, इंग्लिश असतं, क्वांट असतं, रिझनिंग आहे ना. आता याच्यामध्ये पण बघा इंग्लिश असतं, गणित असतं, बुद्धिमत्ता असतं. फक्त प्रिलिम्सची थोडीशी लेवल वाढवून मेन्सला असते. आणि इंटरव्ह्यू कशासाठी असतो तर फक्त ऑफिसरला इंटरव्ह्यू असतो, ऑफिसरच्या लेवल पोस्टसाठी इंटरव्ह्यू असतो, बाकी क्लर्कला वगैरे इंटरव्ह्यू नसतो मित्रांनो. त्यामुळं चांगली संधी आहे, Commerce विद्यार्थी 100% हा फॉर्म म्हणजे बँक एक्झाम देऊ शकतात, काहीच अडचण नाही. तुम्हाला काही डाऊट वाटले तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता की सर हे डाऊट आहे तर याचं काय करायचं, आपण सांगूयात. दुसरी गोष्ट, आपला टेलिग्राम चॅनल आहे, तो टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करून घ्या, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिली आहे. पुढं आता याची सॅलरी किती असते मित्रांनो? याची सॅलरी असते बघा, क्लर्कची जवळपास 35,000 प्लस अलाउन्सेस असतो. क्लर्क तुम्हाला तुमच्या स्टेटमध्ये काम करायला भेटतं, अदर स्टेटमध्ये क्लर्क जात नाही कधीच. जो PO असतो किंवा जो ऑफिसर असतो, PO असेल किंवा any officer of the bank, तो बाहेर बाहेर जाऊ शकतो मित्रांनो. त्याला 70,000 प्लस पर्क्स वगैरे असतात, त्याला राहायला अकोमोडेशन असतं आहे ना, ते 20,000 प्लस जवळपास अकोमोडेशन असतं. बघा हे 70,000 प्लस हे म्हणजे किती झालं, जवळपास एका ऑफिसरला 1 लाख पगार, 1 लाख प्लसच पकडून चाला, 1 लाख प्लस पगार एक ऑफिसरला पडतो. RBI grade B असेल तर त्याला बघा 80,000 ते 1 लाख प्लस बेनिफिट असतात. अशा पद्धतीनं बघा हे असा मुद्दा आहे मित्रांनो. त्यामुळे बँक एक्झाम जर तुम्ही Commerce स्टुडंट असाल तर बँक एक्झाम तुम्हाला 100% द्यायची. आता प्रमोशनचं पाथ बघूयात की प्रमोशन कसं होतं. तर बघा इथं पहिल्यांदा तुम्ही क्लर्क जर झाला, बघा तुम्ही क्लर्क झाला तर तुम्ही स्केल 1 ऑफिसर बनता नंतर ना प्रमोशन घेऊन 2 वर्षात किंवा 3 वर्षात. ऑफिसर नंतर 3 वर्षांनी तुम्ही काय बनता, मॅनेजर बनता. मॅनेजर झाल्यानंतर 3 वर्षांनी तुम्ही काय बनता बघा, इथं एक एक हे राहिलं फक्त बघा, तुम्ही चीफ मॅनेजर बनता. मॅनेजरनंतर काय बनता तुम्ही? चीफ मॅनेजर बनता. चीफ मॅनेजर झाल्यानंतर तुम्ही काय बनता? तर असिस्टंट जनरल मॅनेजर बनता. ते झाल्यानंतर तुम्ही जनरल मॅनेजर बनता. बघा, ते झाल्यानंतर तुम्ही काय बनता? General manager. आणि जनरल मॅनेजर झाल्यानंतर तुम्ही झोनल हेड बनता, है ना, म्हणजे ZM आपण त्याला म्हणतो, झोनल मॅनेजर. आणि त्याच्यानंतर अजून पुढं आहे बघा, तुम्ही पुढं पार MDपर्यंत म्हणलं तरी मित्रांनो तुम्ही जाऊ शकता. आणि 3-3 वर्षाचाच याच्यामध्ये हे आहे मित्रांनो, 3-3 वर्ष तुम्हाला प्रमोशनसाठी, म्हणजे ग्रोथ चांगली आहे. ग्रोथ काय आहे? चांगली आहे, स्टॅबिलिटी पण आहे बँकिंग सेक्टरमध्ये. त्यामुळे तुम्ही याचा स्टडी मित्रांनो करू शकता 100%. काय अडचण आली तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता की सर हे हे अडचण आहे. तर बघा, प्रिपरेशन कसं करायचं आहे ह्याचं बघा, तुम्ही जर डेली करंट अफेअर्स वाचायला सुरुवात केली, एक लक्षात घ्या मित्रांनो की ह्या म्हणजे स्पर्धा परीक्षेमध्ये या स्पर्धा परीक्षा हे एक मृगजळ आहे मित्रांनो. त्याच्यात जर तुम्ही कंटिन्यू टिकून राहिला तर तुम्ही जिंकून जाणार, हे गॅरंटेड सांगतो मी. फक्त टिकून राहायचे आणि अभ्यास करत राहायचा, डेली करंट अफेअर्स वाचायचे, क्वांट रिजनिंग असेल त्याच्यासाठी प्रिव्हियस इयर पेपर सोडवायच्यात, नंतर इंग्लिश कॉम्प्रिहेन्शन असेल ते इम्प्रूव्ह करायचे, डेली एक एडिटोरियल पेज वाचायचे तुम्हाला, मंथली बँकिंग अवेअरनेस वाचायचं. एवढं जरी केलं मित्रांनो तर तुमची, मी हे नाही म्हणत की तुम्ही स्केल 1 ऑफिसर बनाल, PO बनाल, पण तुम्ही क्लर्क एक्झाम तरी नक्कीच काढू शकाल आणि तुमच्याच राज्यामध्ये तुम्हाला पोस्टिंग भेटेल. जवळपास तुम्हाला 40,000 प्लस तुम्हाला पगार भेटेल आणि तो वाढत जातो मित्रांनो. असं नाही की स्टेट गव्हर्नमेंटमध्ये कसं तुम्हाला माहीत आहे की पगाराची स्टॅबिलिटी कशी आहे, तसंच सेंट्रल गव्हर्नमेंट असलं म्हणजेच बँकिंग एक्झाममध्ये तो कंटिन्यू वाढत जाणार, हळूहळू हळूहळू वाढत जाणार. कधी तुम्हाला 50,000 कधी तुम्हाला 60,000 झालेला कळणार नाही. त्यामुळं चांगला जॉब आहे मित्रांनो. जे कॉमर्स विद्यार्थी आहेत त्यांनी 100% बँकिंगकडे वळायला पाहिजे किंवा बँकिंगच्या एक्झाम पण दिल्या पाहिजेत. कारण तुम्ही आता बघताय महाराष्ट्र जीवन प्राधिकरण असेल किंवा बाकी पण एक्झाम आता येतील, त्याच्या जागा किती निघतात काय निघतात ते बघितले. LDCच्या जागा बघा 260 जागा फक्त निघलेल्या आहेत, तर 260-61 मुलांना फक्त त्याची बेनिफिट भेटेल किंवा जॉब भेटणार आहे. पण बाकीच्या विद्यार्थ्यांचं काय, मग त्या विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे बघा, हे महाराष्ट्रातले मुलंच ह्याच्याकडे दुर्लक्ष करतात मित्रांनो, म्हणजे ह्या एक्झामकडे महाराष्ट्रातली मुलंच काय करतात, दुर्लक्ष करतात. त्यामुळं ही एक्झाम तुम्ही 100% द्यायची. ज्या ज्या इथून पुढे ज्या बँकिंगच्या पण एक्झाम येतील त्या आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकल्या जातील आणि त्याचा सिलेबस पण तुम्हाला सांगितलं जाईल कशा पद्धतीने काय आहे. त्यामुळं त्याचाही अभ्यास मित्रांनो तुम्हाला करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, जेणेकरून काय होईल की तुम्हाला नवीन नवीन नोटिफिकेशन येतील आणि कोणताही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. धन्यवाद मित्रांनो, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.